खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित ऐतिहासिक तथ्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने दाखवली असल्याचे स्पष्ट होते. ट्रेलरमध्ये जर इतक्या स्वरूपात भ्रामक गोष्टी दाखविण्यात आल्या आहेत तर संपूर्ण चित्रपटात आणखी मोठ्या प्रमाणावर चुकीच्या, विकृत आणि असत्य गोष्टी असण्याची दाट शक्यता आहे. यामुळे समाजात विशेषतः विद्यार्थी आणि तरुण पिढी यामध्ये भ्रामक माहिती पसरवली जाणार आहे. त्यामुळे या चित्रपटातील सर्व असत्य आणि भ्रामक दृश्ये काढून टाकण्यात यावीत. तसे न झाल्यास चित्रपट प्रदर्शित होऊ देऊ नये अशी आक्रमक भूमिका वेंगुर्ला येथे आज हिंदू धर्माभिमानी मंडळाने घेतली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, भारत माता की जय अशा जोरदार घोषणा करून यासंबंधी तहसीलदार यांना निवेदन देत शासनाचे लक्ष वेधले.
हे म्हणणं आहे, एक तर त्या शिवाजी महाराजांचा आपण म्हणतानाच छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, परंतु नावच त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट पहिलं घातलं की हा, शिवाजी म्हणून घातलेला.
खालिद का
पहिला आमचा एकेरी उल्लेख आहे, म्हणून आमचा पहिलाच आक्षेप आहे की त्या ह्याच्यावर कारवाई व्हावी.
एकेरी उल्लेख वाटला, म्हणजे प्रदर्शित होऊच नाही असं आमची मागणी आहे.
होत नाही. आणि त्याचा आता जो प्रोमो निघाला ना, त्याच्यामध्ये बरेच आक्षेपार्ह त्यांनी हे काय केले, तुम्ही आता माहिती आहे, पण आपलं आमचं काम आहे हे शेवटी. तुम्ही पण शासनाला आमची हे कळवा. हा.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.